नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद नांदेड याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं शेड्यूल रिलीज झालेलं आहे. तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोणत्या तारखेला आहे आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे हे सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे राहणार आहे, किती तारखेला राहणार आहे आणि कोणकोणती डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायची आहे ही सर्व डिटेल माहिती त्यांनी दिलेली आहे. महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग जिल्हा परिषद नांदेड औषध निर्माण अधिकारी या पदाच्या सरळ सेवा भरती 2023 शैक्षणिक व्यावसायिक अनुभव प्रमाणपत्र व इतर आवश्यक मूळ कागदपत्रे पडताळणीकरिता दिनांक 8/4/2024 रोजी उपस्थित राहण्याबाबत. बघा, 8 एप्रिलला तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. जिल्हा परिषद नांदेड सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत औषध निर्माण अधिकारी या पदासाठी ऑनलाईन परीक्षा दिनांक 21/12/2023 व दिनांक 26/12/2023 रोजी घेण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक दिलेला आहे. IBPS कंपनीकडून प्राप्त निकाल अनने जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आला आहे. संदर्भ क्रमांक 4 अनने प्रवर्गनिहाय गुणानुक्रमे कागदपत्रे तपासणीसाठी बोलविण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. औषध निर्माण अधिकारी या पदाच्या भरतीसाठी उमेदवाराची शैक्षणिक, व्यावसायिक व अनुभव प्रमाणपत्र व इतर आवश्यक सर्व मूळ कागदपत्रे पडताळणी दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी सोमवारी सकाळी 10 वाजता यशवंतराव चव्हाण सभागृह, जिल्हा परिषद नांदेड येथे करण्यात येणार आहे. तुम्हाला सर्व डॉक्युमेंटची एक छायांकित प्रत स्वयंसाक्षांकित केलेल्या प्रतीसह दिनांक 8 एप्रिल 2024 सोमवारी सकाळी 10 वाजता यशवंतराव चव्हाण सभागृह, जिल्हा परिषद नांदेड इथे उपस्थित राहायचं आहे. जे विद्यार्थी गैरहजर राहतील त्या उमेदवारांना निवड प्रक्रिया संबंधात कोणताही दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही याची नोंद घेण्यात यावी.
बघा, ही सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. कागदपत्रे पडताळणी वेळेस विहित मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे सादर करावयाची यादी. बघा, उमेदवारांनी ज्या पदासाठी आवेदनपत्र भरले आहे त्याची छायांकित प्रत. नंतर बघा, अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र. इथे तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म न्यायचा आहे, जो तुम्ही फॉर्म भरताना अपलोड केला होता तो. सर्व शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, ज्या बेसिसवर तुम्ही फॉर्म भरला होता ती सर्व एज्युकेशनल क्वालिफिकेशन डॉक्युमेंट्स तुम्हाला न्यायचे आहे. वयाचा पुरावा, वयाचा पुरावा म्हणून तुम्ही TC नेऊ शकता, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट पण नेऊ शकता. नंतर बघा, जन्माचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांच्या संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट न्यायचे आहे तुम्हाला. नंतर बघा, नॉन क्रिमिलेयर दिव्यांग व्यक्ती असेल तर ते सर्टिफिकेट न्यायचं आहे. नंतर बघा, माजी सैनिक, खेळाडू आरक्षण, अनाथ आरक्षण या कॅटेगरीमधून जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर ही पण डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायची आहे. नंतर बघा, महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमॅसाईल सर्टिफिकेट. लग्न झाल्यानंतर जर मुलींच्या नावात बदल झाला असेल तर तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट सोबत न्यायचं आहे. नंतर बघा, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, म्हणजे 10वीत जर तुम्हाला मराठी सब्जेक्ट असेल तर तेही तुम्हाला चालून जाईल. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला सोबत न्यायचे आहे. पदवीधर पदविकाधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, MSCIT certificate, टंकलेखन प्रमाणपत्र, लघुलेखन प्रमाणपत्र, व्यावसायिक तांत्रिक अनुभव प्रमाणपत्र, उमेदवारांचे ओळखपत्र यापैकी तुम्हाला कोणतंही एक चालेल. आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड. उमेदवार शासकीय कर्मचारी असल्याचा नियुक्ती प्राधिकारी यांनी दिलेले परवानगी पत्र. नंतर बघा, उमेदवाराचे स्वतःचे छायाचित्र, तुम्हाला फोटोही सोबत न्यायचे आहे. ही सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही व्यवस्थित सोबत घेऊन जा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्स नक्की सांगू शकता.
आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.